Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या विद्यार्थ्यांनी हुतात्मा राजगुरू यांच्या 116व्या जयंतीनिमित्त राजगुरुनगर इथं सैनिकी मानवंदना दिली. विद्यार्थ्यांना देशभक्तीची शिकवण देणे, देशभक्तीची मशाल अंगामध्ये संचारणे, अजरामर क्रांतिकारकांची शौर्यगाथा मनामनात पोहोचविणे अशा अनेक उद्दिष्टांसाठी हा उपक्रम राबवण्यात आला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनातून ही मानवंदना देण्यात आली. यावेळी हुतात्मा राजगुरू यांचे नातू सत्यशील राजगुरू हेही उपस्थित होते. सैनिकी वेशात आणि देशभक्तीच्या जोशात ही मानवंदना पाहून उपस्थितांनी मुलांचं व शाळेचं तोंड भरून कौतुक केलं. या उपक्रमासाठी netaji subhashchandra bose सैनिकी शाळेची 25 मुलं व लोकसेवा इंग्लिश मीडियमच्या 15 मुली अशा भावी जवानांची तुकडी रवाना झाली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी दावडी किल्ल्यालाही भेट देऊन किल्ल्याचा आढावा घेतला. किल्ल्याचा इतिहास, त्याचे तत्कालीन महत्त्व मुलांनी जाणून घेतले. या उपक्रमासाठी शाळेचे प्रशासन अधिकारी पांडुरंग जगताप, मिलिटरी प्रशिक्षक सुमित आले, पियुष सहारे यांनी परिश्रम घेतले.